कोण आलंय आमच्या विंडोमध्ये? कोण आलंय खिडकीत आमच्या? कोण आली ही नवी पाहुणी?
मम्मी, आंशियम कॅट.
अंशची नाही आहे ती.
नो.
कोण कुठली तरी आहे, तिला आपण दिसत नाहीये.
ती
खिडकी उघड उघड उघड.
तिला मारू?
बघितलं बघितलं रक्षित घाबरले.
मम्मी, मारू?
नको रे, कशा नाही मारायचं बाबू, पाणी नको मारू तिच्यावर, असं नाही करायचं.
एक
नाही म्हटलं ना मग मी तुझ्या तोंडावर मारेल, चालेल एकदा? नको ठेव.
मम्मी, त्याला घरामध्ये आणू?
हा ठेवते.
घरामध्ये आणू?
ये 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 ये.
Bill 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 ये बिल बिल. मम्मी, मी आणू? ए मम्मी, तुला फिश आवडते बघ.
हा दे तिला फिश दाखव. तिला नाही दिसणार, आपण नाही दिसत बाळा बाहेरून.
मग खोलू द्या जरा. आता खोलूया.
म्हणजे पाठीमागं सगळी घाण टाकतात घाणेरडे लोक वरतून.
मम्मी, मी कसं तिला बघू?
म्याव. बाण आपला खाऊचा डब्बा बघ फ्रीजवर आहे. ये बाबू, ये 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 ये. अशी का बघते ग चोडून लपून? हे आमचं पप्पा नाही तोपर्यंत तुला खाऊ घालू आम्ही. पप्पा आले की पळवतील. आण बाबू खाऊ.
अगं मी मला पण करून करून घेतलंय बघ. ये.
ती येतच नाही रे.
मम्मी, ते कॅट आहे गोले.
ये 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 ये.
मम्मी, काढ ना.
ती बघ, ती नाही येत.
मी आणू?
ये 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 ये.
मम्मी, काढ ना.
थांबा, आपण बघूया, तिला ट्राय करूया घ्यायला. पटकन ये,
बराबर.
लवकर ये ये ये. ए अजून कोणत्या भाषेत बोलायचं तुझ्याशी?
म्याव म्याव.
ये ये. कोणाला पाहिजे? ऐ ऐ ठमा, ए ठमा, ए ठमा, खाऊ हवाय तुला? हा बघ, हा बघ, ये ये ये
मम्मी, तिला हे आवडतं.
ये ये, चल पटकन.
ती कॉर्नफ्लेक्स नाही खात. ये चल, ये मग जाऊ दे, आपण विंडो लावूया. ही नाटकी करते.
नको नको.
ये ये, बिल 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 बिल. ए झोपू नका तिकडे. ए जाऊ दे, आम्ही बंद करतो खिडकी. ती लय नाटक करते आता.
दे मी दे.
आवाज दे तिला.
दे, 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 दे. हे बघ.
हा, ठेव तिकडे, ठेव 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 त्या पिशवीवर, ठेव ठेव त्या बॅगवर.
आता हे
बघू बघू
ठेवलं.
आता, बघू ती खाईल का नाही. ए ते बघ, तिची मम्मी आली वाटतं, म्हणून ती पळाली घाबरून. मम्मी बोलते कुठे गेली होती का फिरायला? ए इकडे ये. ते बघ तुझ्या पोरीला बिस्किट ठेवलेलं खाते आता. आय झंप्यांनो पळाले. आता तुम्ही या परत, तुम्हाला फटकेच देते बघा. आता परत येऊ दे यांना, फटकेच देऊया आपण दोघींना पण.
काय काय करूया?
बिस्किट टाकलेलं पळून गेल्या ठेवून.
आता कोण घेतात?
हे सगळं साफ करायचंय बाबा. वेली खाली आल्या त्या सगळ्या वेली आता वर लावायला हव्यात नीट. आज आज संडे आहे ना, आज थोडंसं पप्पांच्या पाठी लागूया हे साफ करायला.
हा मग.
चला बाय बाय. मांजर पळाली बिस्किट न खाता, नालायक कार्टी मांजर. आता तिला बिस्किटच देते बरोबर, येऊ द्या परत.
तिला
घाबरली रे ती, घाबरली आपल्याला.
का?
आपण विचित्र प्राणी दिसलो ना काहीतरी तिला, <laughs> म्हणून ती पळाली. ती म्हणाल हा कोणता प्राणी आहे माझ्यासमोर, म्हणून ती पळाली आपल्याला बघून. चलो बाय.